झाल्यानंतर त्यांनी काय केलं, आपली परिस्थिती विधानसभेला कशी आहे हे पाहण्यासाठी सर्वे सर्वे करण्यासाठी लोक नेमले. त्या लोकांनी सर्वे केला. सर्वे केल्यानंतर महाराष्ट्राचा रिपोर्ट त्यांना दिला. दिल्यानंतर त्यांनी विचारलं त्या सत्तेवर असणाऱ्या मंडळीचा आमचा रिपोर्ट कसा आहे. ते म्हणले साहेब आपलं काही खरं नाही. मग परत कॅबिनेटमध्ये घोषणा केल्या, खूप घोषणा केल्या. घोषणा केल्यानंतर परत त्या सर्वेला सर्वे करायला लावला आणि परत दुसऱ्या महिन्यात विचारलं की आता कशी आपली परिस्थिती आहे, साहेब आता पहिल्यापेक्षा बेकार आहे. म्हणजे सांगायचं तर मी जे बोलायलो हे भाषण म्हणून बोलायला नाही, वास्तवात बोलायलो, जे सत्य आहे ते बोलायला. त्यांनी परत त्या ठिकाणी सर्वे कर-, करायला सांगलं, काही कॅबिनेटमध्ये घोषणा केल्या. परत सर्वे करणाऱ्याला विचारलं आता कशी परिस्थिती आहे, साहेब आता पहिल्यापेक्षा तर लय बिकट झाली. म्हणजे त्यांची परिस्थिती सुधारली नाही, उलट बिकट होती. हे सांग हे सांगायला कशासाठी मी, यांनी हे सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर मग दोन तीन महिने निवडणूक राहिले म्हणलं की लाडकी बहीण योजना चालू का केली. आता तरी आपली परिस्थिती सुधारायसाठी फक्त आपलं मत घेण्यासाठी ही योजना चालू केली, बाकी काही उद्देश नाही. घाई गडबडीत चालू केली, कुठल्याच त्या ठिकाणी नियमात किंवा याच्यात बसून केली नाही, गडबडीत घाई घोषणा केली, त्या गडबडीत जाहीर केली. आणि ही योजना नंतर नंतर निवडणूक आयोगाने त्या योजनेला थांबवलं. का थांबवलं की ते योजना यांनी करत असताना कुठल्याच त्या ठिकाणी कायद्याच्या क-, चौकटीत बसून केली नाही, म्हणून ती योजना थांबवली. तर घाई गडबडीत ती योजना केली. मला एक म्हणायचं हरडप करायला, योजना तर केली, पैसे कुठून काढले? आता बरोबर फोड फोडणी देताना तुम्हाला समजायला समजलं की फोडणी द्यायचं म्हणजे आता विचार करायला लागायला कसं शंभराचं दीडशेवर गेलं.
एकशे पंचावन्न.
आता नाही नाही आता रोज दहा रुपये वाढायले. आता ते आता जरा ठीक आहे, तेल वाढू द्या, सोयाबीन का वाढू नये? तेला सोयाबीन पासूनच तेल होते ना, आज अजून कमी झालं म्हणा. म्हणजे एक तर आपल्या खिशातूनच पैसे काढले आणि दुसरं एखाद्यानं काही व्यवहार केला शंभर रुपयाच्या बॉन्डवर होत होता, आता
पाचशे.
म्हणजे इतके कलाकारांना या, या तिघाच्या मध्ये एकाचं डोकं लय सुपीक आहे.
म्हणजे हा, त्याच्यामुळं यांनी आपलेच पैसे आपल्याला दिले. म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे, शेतकऱ्याचं कुठलंच हित करत नाही ते. शेतकऱ्याचं कसं या ठिकाणी शेतकऱ्याला देशोघडीला लावायचं एवढाच उद्योग यांचा या ठिकाणी चालू आहे. मी तुम्हाला सांगतो, देशाचं बरं, राज्याचं नाही, पूर्ण देशाच्या शेतकऱ्याचं अन्न दीड लाख कोटी कर्ज जर माफ केलं तर पूर्ण देशाच्या शेतकऱ्याचं कर्ज माफ होतं दीड लाख कोटी. पण या अदानी अंबानी काही मोजक्या उद्योगपत्यांचं सोळा लाख कोटी कर्ज माफ केलं. किती? सोळा लाख कोटी. म्हणजे यायला का ते उद्योग सगळं काही त्या उद्योगपत्याचं, अहो इथं उद्योगपत्याला लोन द्यायला आणि माफ करायले, आणि म्हणजे आपल्या म्हणजे आपल्या टॅक्समधून त्या ठिकाणी जमा झालेले पैसे हे इथं लावण्याच्या ऐवजी त्यांचं त्या ठिकाणी कर्ज त्यांनी लाखो कोटी रुपये त्या ठिकाणी माफ केले. म्हणून आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे मला की अशा या सरकारला वीस तारखेला आपल्याला धडा शिकवायचा. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो, परवा महाविकास आघाडीच्या सरकारनं आपला वचननामा त्या ठिकाणी जाहीर केला. राहुल गांधींनी परवा नांदेडमध्ये सांगितलं की महाविकास आघाडीचं सरकार आल्या आल्या एका महिन्याच्या आत एका महिन्याच्या आत माझ्या शेतकऱ्याला तीन लाख रुपये कर्ज त्या ठिकाणी माफ केलं. माझ्या भगिनीला त्या ठिकाणी महिन्याला तीन हजार रुपये महिना हे नियमात बसून एका महिन्याच्या आत तुमच्या खात्यावर त्या ठिकाणी महिलेच्या आमच्या पैसे पडणार. काल अमित भैया देशमुख साहेबांनी सांगितलं पंचवीस तारीख पंचवीस नोव्हेंबरला सरकार स्थापन होईल आणि पंचवीस डिसेंबरला पहिला हप्ता त्या ठिकाणी जमा होईल. म्हणजे हे जे करा म्हणजे हे त्या ठिकाणी काल जे राहुल गांधींनी सांगितलं, काल त्या ठिकाणी अमित भैयाने सांगितलं. महिलेला या ठिकाणी फुकट त्या ठिकाणी एस टीचा प्रवास घोषणा केली. तसंच आमचे काही मुलं शिकून त्या ठिकाणी नोकरी नसल्यामुळे घरी आहेत, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी चार हजार रुपये महिना देण्याचं त्या ठिकाणी मान्य केलं. अजून या राज्यामध्ये सरकार आल्यानंतर अडीच लाख लवकर भरती ही शंभर दिवसाच्या आत भरती करण्याचं त्या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं.
हो, दुकान.
आणि दवाखान्याचं जर कोणाला दवाखान्यासाठी त्या ठिकाणी बिमार पडलं तर पंचवीस लाख रुपयापर्यंत त्या कुटुंबाला दवाखान्यासाठी सुद्धा मदत त्या ठिकाणी करणार हे सुद्धा जाहीर केलं. म्हणजे ह्या गोष्टी नुसत्या जाहीर केल्या नाही. कर्नाटकमध्ये घोषणा केली राहुल गांधींना, माझं सरकार त्या हे पाच योजना मी एका महिन्याच्या आत लागू करू आणि त्या मुख्यमंत्र्यांनी एका महिन्याच्या आत ते लागू केलं.
तेलंगणामध्ये सांगलं माझा सरकार त्या एका महिन्याच्या आत मी हे पाच योजना लागू करू, एका महिन्याच्या आत ते पाच योजना लागू करू. दुसरा माझ्या मते आसाम का हिमाचल मधलं सॉरी हिमाचल मधलं सरकार त्या ठिकाणी तिथं सांगितलं एका महिन्याच्या आत माझं सरकार आल्यानंतर तुम्हाला हे योजना मी मान्य करू. तिथं सुद्धा एका महिन्याच्या आत त्या योजनेची अंमलबजावणी केली आणि त्या लोकांना त्या ठिकाणी त्याचा लाभ मिळाला. म्हणजे हे तीन राज्यामध्ये त्यांनी बोलले आणि एका महिन्याच्या आत लागू केली. आता चौथं राज्य म्हणजे आपलं महाराष्ट्र आहे, पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणाऱ्या एका महिन्याच्या आत जे घोषणा केली या सगळ्या घोषणा त्या ठिकाणी अंमलबजावणी होणार हे तुम्हाला या निमित्ताने सांगतो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आज तुम्हाला सांगतो, आपण उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना सहा हजार रुपये सोयाबीन विकलं, अकरा ते बारा हजार रुपये कापूस विकला आणि आज पस्तीसशे रुपये सोयाबीन विकालो आणि पाच सहा हजार रुपये आपण कापूस विकलो.
हॅलो. हां. हो, निघाले निघाले. हो हो हो. ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, काढून द्या.
आज काँग्रेसने त्या ठिकाणी राहुल गांधींनी सांगितलं महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर सात हजार रुपये या ठिकाणी सोयाबीनला भाव ते त्या ठिकाणी झाला.
पाच पाच मिनटात. हो. हो.
म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी सोयाबीनचं वरच्या लेवलला समजा एका दिवस तेजी जरी असेल तर तुम्हाला सात हजार रुपयाच्या वरचा भाव मिळेल, पण मंदी जरी असेल तुम्हाला सात हजार रुपयाच्या कमी भाव मिळणार नाही. सात हजार रुपये त्या ठिकाणी तुम्हाला हमी त्या ठिकाणी भावामध्ये भेटणार. म्हणून हे शेतकऱ्याची कुठे शेत शेतकऱ्याचे जाण असणारे हे लोक आहेत, म्हणून यांना त्या ठिकाणी ही घोषणा त्यांनी केली आणि कर्जमाफी सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात केली, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी करण्याची घोषणा. यांचं काही चालू नाही या सरकारचं, फक्त घोषणाबाजी, फोडाफोडी. आता मला सांगा हो, एका आपल्या ग्रामीण भागामधली आपली संस्कृती, आपण जर एखाद्याला उपाशी पोटी एखाद्याला बिचारायला जर आपण अन्न दिलं त्याला, त्याला त्या ठिकाणी जर अन्नाचं त्या ठिकाणी अन्न खाऊ घातलं, त्याला त्या ठिकाणी हे केलं तर ते कुठेतरी जाण ठेवते, ते त्याची उपकाराची आपली जाण ठेवते.
हो, पण थोडं तिकडं जायचं ना. हा, तिकडं जायचं ना, इकडं काय?
पण हे जे राज्यामध्ये हे दोन हात एकनाथ शिंदे आणि अजित पवार ज्यांनी यांच्यावर उपकार केला त्याच्याच पाठीमध्ये खंजीर खुपसून ते या ठिकाणी सत्तेवर बसले.
थोडं हे ते डिस्टर्ब होतं ना आपल्याला. सांगावं लागतं.
म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी आमची युवक मंडळी असेल, सोशल मीडिया किंवा तुम्ही त्या ठिकाणी मोबाईलच्या माध्यमातून किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून पाहत आज आज अशी परिस्थिती आहे, आज अशी परिस्थिती आहे महाविकास आघाडीच्या एकशे नव्वद ते दोनशे दहाच्या दहा आमदार या ठिकाणी निवडणुकीच्या निवडून येण्याच्या या ठिकाणी सर्वे रिपोर्ट आहे. म्हणून आता त्यांना सुद्धा या ठिकाणी समजलं की आपलं काही खरं नाही. हे दोन तर एवढे परेशान आहेत, एकनाथ शिंदे आणि अजित पवार. यायला वाटायला आपण एवढ्या याच्यावर अन्याय केला, उद्या कमी जास्त झालं तर आपल्याला काय मध्ये घालतर का बाबा, हे यायला हेच काळजी लागली आता. आता एवढी हेच काळजी लागली म्हणून आता यायनं एवढं महाराष्ट्राला लुटलं. तुम्हाला माहीत नसेल, कर्नाटकमध्ये भाजपचं सरकार होतं, ते चाळीस टक्के कमिशन खात होते, चाळीस टक्के. आणि त्या कर्नाटकच्या सरकारचं सुद्धा त्यांनी काय म्हणतात ते उच्चांक ओलांडला आणि महाराष्ट्राचं सरकार साठ टक्के कमिशन खाते, साठ टक्के. आज तुम्हाला सांगतो, हे एकनाथ शिंदे असतील किंवा हे सरकार असेल, यांच्या आता एकच आहे की काही करून आपण पल आपल्या सरकार आपले आपण निवडून आलं पाहिजे. मग किती पैसे देऊ, किती पैसे खर्च करू, आपण निवडून आले पाहिजे. काय नाही भीती आहे, उद्या जर आपलं सरकार नाही आलं तर हे काय आपल्याला. आता मला काय म्हणायचं, जैसी करणी बापू, आधी तुम्हीच रस्ता दाखवला ना. इतके दिवस का होतं, इतके दिवस काँग्रेसचं राज्य होतं, काहीच हे नव्हतं. आता या ठिकाणी यांनी नुसते या ठिकाणी द्वेषाचं राजकारण सुरू केलं. म्हणून आपल्याला विनंती करतो, अशा लोकांना कुठेतरी धडा शिकवायला लागणार आहे, अशा लोकांना कुठेतरी खाली खेचायला लागणार आहे. म्हणून आपल्या सर्वाला मी हात जोडून विनंती करतो, नम्रपूर्वक विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला आपणच नाही, हरडफमधून तर तुम्ही मला आशीर्वाद देणारच, पण हरडफमधून बसल्या बसल्या सगळ्या माझ्या इथं उपस्थित माझ्या सगळ्या ज्येष्ठ मंडळीला, युवकांना युवकांना मला सांग.